नमस्कार मित्रांनो, आपण आता आज आणलेली आहे आपल्या आण्णाबाबासाठी व्यायामाची सायकल. आता आपण तिला घरात घेऊन जाऊन त्याची अनबॉक्सिंग करू. सायकल इतकी जड आहे, माझ्यातून खोकं उचलल्या जात नाही. चला तर मित्रांनो, आपण आता तिला हळूहळू घरात घेऊन जाऊ. चला तर आता आपली सायकल घरात आलेली आहे. खोक्याची पॅकिंग एकदम चांगली आहे. चला तर आपण आता त्याची अनबॉक्सिंग करू. आपण आता त्याची हळूहळू अनबॉक्सिंग करू. सायकलची पॅकिंग एकदम जोरदार असल्यामुळे सायकल ओपन करण्याला टाईम लागत आहे. आता आपण सायकलचे खोके ओपन केले आहे. आता आपण खोक्यामध्ये पाहू काय काय आले आले आहे. खोक्यामध्ये सुरुवातीला लहान बॉक्स निघाला आहे. आपण त्याला आता साईडला ठेवू. आता आपण खोक्यातून एक एक पार्ट बाहेर काढू. सायकलचे स्टँड व सीट भारी दिसत आहे. सायकल जड असल्यामुळे खोक्यातून निघत नाही, पण कशी तरी ती मी काढली. लहान खोक्यामध्ये सायकलचे मीटर व स्पाइंडल वाटतंय. आता आपण सायकल काढली. आपण त्याचे एक एक पार्ट जोडू. सायकल जोडण्यास वेळ लागत आहे. आपण सोबत आलेल्या कार्डमध्ये बघून सायकल जोडू. सायकलचा एक एक बोल्ट व्यवस्थित फिट केला आहे, त्यामुळे सायकलला एकदम युनिक लुक आलेला आहे. आता आपली सायकल चालण्यास रेडी झालेली आहे असं मला वाटत आहे. मित्रांनो, मी आता सायकल चालवून पाहत आहे. सायकल एकदम भारी चालत आहे. सायकल चालवताना मला आनंद वाटत आहे. सायकल चालवताना हाताचा पण आणि पायाचा पण व्यायाम होत आहे. पूर्ण शरीराचा व्यायाम सायकलने होत आहे असं मला वाटत आहे. मित्रांनो, आपली सायकल एकदम भारी चालत आहे. मग कशी वाटली आमची सायकल तुम्हाला? कमेंट बॉक्समध्ये नक्की रिप्लाय टाका.